राज्यात 30 लाख रुपये किमतींवरील इलेक्ट्रॉनिक वाहनांवर लावलेला 6% कर मागे घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. पायाभूत सुविधांच्या विकासाला सरकारचं प्राधान्य, निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची 5 वर्षात 100% पूर्तता करणार, अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या उत्तरात एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या विरोधात दाखल केलेली अविश्वास प्रस्तावाची सूचना विरोधकांनी घेतली मागे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी मांडलेला प्रस्ताव एकमतानं मंजूर. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळाली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. महसूल विभागाअंतर्गत सर्वसामान्य जनतेची रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान सुरू करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या 1410 गेमिंग वेबसाईट्सवर सरकारनं बंदी आणल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. अलाहाबाद उच्च न्यायालयानं अल्पवयीन मुलीवरील अत्याचारासंदर्भात दिलेल्या वादग्रस्त निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, न्यायाधीशांच्या अभद्र टिप्पणीवरही व्यक्त केली तीव्र नाराजी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण संघटित गुन्हेगारी कट असल्याचा उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद, पुढची सुनावणी 10 एप्रिल रोजी. आणि दक्षिण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काल अवकाळी पाऊस, तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशावर.